केलं नशीब. अरे पैसे देऊन करून तिकडे चॉकलेटला.
वाघजाई संघाकडून सोहम येईल पहिली चढाई घेऊन. नक्कीच इथे गुण संपादित केला. टॅकल दरम्यान पहिल्या चढाईमध्ये इथे सोहम याच्यावरती जबाबदारी असेल गुण मिळवण्याची आणि शानदार टॅकल इथे सुद्धा होताना पाहायला मिळेल. जशास तसं प्रत्युत्तर असेल.
केले शेती मग किती पण भेटले? हा एक इकडे दोन.
किरण शिंदे चढाई करता येईल दत्तसेवा संघाकडून. 55 नंबरची जर्सी परिधान केलेला ही दुसरी चढाई असेल आणि शानदार अँकल होल्ड केला जातोय सतीश याच्या माध्यमातून.
बोनस नाही झाला. बोनस मारा की, बोनस मारा की इथे बोनस मारा ना.
बोनस मारा होता याची. बोनस बोनस पहिला मारणार.
मग बोनस पहिला मारा.
या चढाई दरम्यान सुद्धा तुल्यबळ असं प्रदर्शन होतोय दोन्ही संघाकडून. रोशन येईल आणि आता मात्र एक गुण संपादित केला जातोय तो रोशन याच्या माध्यमातून.
नाही बोनस आता नाही.
दोन गुण संपादित केले. शानदार चढाई आपल्याला पाहायला मिळेल.
वरती मला तर भेटणार नाही, उड्या मला तर भेटेल.
वैजन चढाई करता येताना पाहायला मिळतो. सुंदर अशी रनिंग किक पाहायला मिळाली. मात्र नक्कीच त्याच्यावरती जबाबदारी असेल. आपला संघ थोडासा पिछाडीवर असेल, त्याची भरपाई करण्याची गरज असेल. परतीचा बजर वाजू लागल्यामुळे नक्कीच वैजन याचा टायमिंग संपतोय.
2 नंबरची जर्सी परिधान केलं सुशांत चढाई करता येताना पाहायला मिळतो. जबरदस्त असं बलदंड शरीरयष्टी आणि ते शानदार जानदार प्रदर्शन पाहायला मिळेल. 4 पॉईंट. अरे सुपर से भी ऊपर रेड साकारली गेली या चढाईपटूकडून.
झालं, संपला भाग.
अरे एक पॉईंट असेल दादा.
यांचे रेडर आहेत रे.
सतीश अंतिम चढाई घेऊन येईल वाघजाई संघाच्या माध्यमातून.
द्या आता, झालं, कशाला काय. अरे हात मिळवा आता का
हात मिळवा. हे
उगा जो वाजवलं.
हे बघ.
टाकून द्या द्या.
डायरेक्ट वाजवल्या विनयचा बोनस ढापला.
हा बोनस एकच नाही.
हे काय विनयचा बोनस ढापला कसल्याने.
मी सांगितलं नाही बोनस होता तो आणि बघितला नाही कुठे.
साहजिकच आहे.
मग.
बिजी पहिला बोनस मारलाय.
10-4, निवसर 4,
10-4.
हॅलो, चला दोन्ही संघ भराडे नाग.
तारेवाडी 10.